शूटिंग करायची करून द्या कोणाला एस ओझन पाठवायचे शूटिंग पाठवून द्या मीडियाचे मीडियाचे प्रतिनिधी आले सर्व महाराष्ट्रभर जाणार किंवा शांत बसा दोन दिवसापूर्वी आपल्या गुलेवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहासाठी हिंदुत्वादी विचाराचे पाईक ज्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रुग्ण सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे आदरणीय संग्राम सुरुवातीला गेलो होतो महाराजांचं दर्शन घेतलं मला पुढील कार्यक्रमाला द्यायची घाई असल्यामुळं मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय तर तुम्हाला आता असून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये हीच धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही कोळवर कोरोना करता तुम्ही करता तुम्ही बगल तुम्हाला घरी बसवलं या मायबार जनतेने आम्हाला मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं त्यावेळेस ही धर्मसत्ता माझ्या बरोबर होती आणि आज इतिहास उघडून बघा श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला प्रभू श्रीराम कशासाठी आले ज्या वेळेस धर्मावर आक्रमण होत आपलेच लोक पितू होता त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो काय काय चुकल होतो संग्रामात्मा भंडारांचं काय चुकलं होत तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिरीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला तुम्ही असून काय समजता का तुम्ही स्वतःला तुमचे पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असं कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उतरणार असाल तर या पूर्ण तुम्हाला आमच्या सहकार्याने सांगितलं अमोल खाता एकता नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हिंदू जाती कार्यकर्ता आमदार आहे ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल कथा दिसेल तुम्हाला झोपेतो उठल्यावर फक्त आमोर कपारत दिसतोय <प्राँगा> तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना तिथे केली ना तारखेनुसार केली के पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट उठला संगमनेर मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंती उत्साह आम्ही साजरी करतोय आम्हाला अभिमान आहे चाळीस वर्ष तुम्हाला काही समजलं नाही वाटत असेल तुम्हाला तर तुमच्या भाषावरती जातोय मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय तुमच्या बघा बच वाटत असेल सकाळी पहिले तरी भाषा आहे अरे बाबा मामा टेकायला भाषा बी टेकावणार आहे आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाषाची किंमत संगम न हत्यापार करणार आमच्याकडे नाही आमच्याकडे तूच संघ नाही आमच्याकडे कर्मचारी पण बघा एकदा कोण आहे संत आमच्या बरोबर आमच्याबरोबर हा तरुण आहे आमच्याबरोबर हा कामगार आहे आमच्या बरोबर हा कामगार आहे असा एक माणूस नाही केव्हा प्रयत्न तुम्ही कशाला बोलायला लावत्या पण आज बोलण्याची गरज आहे मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास काम आणि मतदारांना भेटी घाती जनतेला भेटी घाती गरज राहिलो यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही जा, तुम्ही प्रयत्न केला करा जाण्याचा तुमच्या माग फरायला दोन कर्मचारीच लागत्या पुढे फरायला चार कर्मचारी लागत या असे नोकऱ्या जनतेमध्ये जाऊन दाखवा जेव्हा तुम्हाला मला जाणवलं तर आता घेऊन बी आपल्याबरोबर जनता राहिली नाही तुम्ही पुन्हा निघाले ना निघाले पुण्याला बाहेरच पुरा तुमची आता संगमदेरकरांना गरज नाही धर्म सत्तेला फेटायचा प्रयत्न करू नका यापूर्वी आमचा सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता त्यावेळेस तुम्ही आम्हाला चंगेकर म्हणून हुकमा दिली होती भावाई मात्याच्या लाचारीसाठी लांबून असण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका सामान्य कार्यकर्त्यांवर करू का नका आता या मला काही जणांनी सांगितलं दांनी मला वेळ दिली कोण काय करतोय बघायला माझी जनता काय करते हे बघायला मला वेळ ते सांगत होते महाराजांनी किरतामध्ये राजकारण केलं काय राजकारण केलं गुन्हाधिकाऱ्यां महाराज अजावर बोलले महाराज औरंगजेबावर बोलले त्याला तुम्ही राजकारण म्हणता तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे काय आम्हाला शोधावं लागेल तुम्हाला अवलंबणाचा एवढा फुलटा का आलाय तुमचा डीएम जावं लागेल तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे काय आम्हाला शोधावं लागेल तुम्हाला अवलंबण्याचा एवढा फुलटा का आलाय तुमचा डीएनए कसं जावं लागेल कंगलबूर मध्ये कायद्या सराचे आठ महिन्यापासून मी बघतोय पराभव पसनी न पाहिला मला तुम्ही प्रयत्न केले कंगल घालवण्याचे मला माहिती आहे कुठे बैठका घातल्या कोणाला सूचना दिल्या त्यांनी तुमचं ऐकलं नाही त्यांना माहिती होत चुकीचा जर काही प्रकार केला तरी इथं अमोल फाळू खताळ माग जनता तर आहे पण महाराष्ट्राची त्रिमूर्ती आहे जेव्हा भाऊ तेव्हा भाऊनी देवेंद्र फडणवीस काय करेगा असं त्याला एका माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलीने होत त्यावेळेस एका तेव्हा भाऊ मी काय करून दाखवलं हे महाराष्ट्रांनी नाही देशांनी नाही आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी दखल घ्यावं लागली त्यामुळे पराभव झालाय मोठ्या मनाने स्वीकारा पुढ जनतेत राहा जनतेचे प्रश्न सोडवा आम्हाला आकलन शिकू नका आम्हाला धर्म शिकू नका आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका सुसंस्कृत तुम्ही सुसंस्कृत चाळीस वर्षात कुठे ठेवलं होतं सत्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं हो काय नाही बोलायचं हो हे तुम्ही सांगणं इतके मोठे नाही साहेब चाळीस वर्ष तुमच्या गावच्या सत्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं हे लोक सांगताय तुम्ही कुठल्या कुठल्या सत्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे आत्मपरीक्षण करा विचार करा संग्राम बापू भंडारे तो माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता ना त्याच्यामुळे डॉडे होता ना कार्यकर्ता होता ना बॉडीगार होता जातांनी सुद्धा एकटा गेला तुमचा पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दोन बॉडीगाड लागत आहे आमदारा एक घेऊन फिरतोय तो शासनाने दिलाय मी नाही घातलाय मला गरज नाही माझे हे जे आहेत ना तरुण युवा सहकारी या बहिणी या माझ्या संरक्षणासाठी असतात भरपूर प्रयत्न केला गेलाय संगमने करीती दश नोव्हेंबर मध्ये गेलेली आहे त्यामुळे आज तुम्ही सांगल्या मोठ्या संख्येने स्फूर्तपणे बाहेर येत आहे पण गल्ली गल्लीमध्ये पुन्हा गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल धर्माचं काम करताना मी संग्राम बापूर फोन करून माफी मागितली मला नाही कमीपणा वाटत महाराज तुम्ही माझ्या तालुक्यात आले दुर्दैवानं इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला मला त्याच दुःख आहे मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो आणि मी कालच सांगितले होते तर मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्ता रोको आंदोलनासाठी आलोय मात्र तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो रस्ता रोको ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक केली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आहे आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय पण आंदोलनातून पुढे येताना आम्ही आंदोलन कधी बी केले असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले या मायबाप जनतेच्या हितासाठी केले तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे हे रोज आम्ही बघतोय अख्खा महाराष्ट्र बघतोय पण तुम्हाला ते काय मान्य होत नाही पसनी पडत नाही पण त्यांनी काय या तालुक्याचा आमदार बदलणार नाही